वैद्यकीय अधिकारी अनुपस्थित, प्रसूतीदरम्यान नवजात बालकाचा मृत्यू, ऐन दिवाळीत आदिवासी कुटुंबावर दुःखाचा डोंगर. मोखाडा ग्रामीण रुग्णालयातील निष्काळजीपणामुळे एका निरपराध नवजात बालकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ऐन दिवाळीत घडलेल्या या घटनेमुळे आदिवासी समाजात संताप व्यक्त होत आहे. खोडाळा येथील वैशाली अशोक बात्रे या गर्भवती महिलेला बुधवार बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी प्रसूती वेदना सुरू झाल्याने मोखाडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयात केवळ एक परिचारिका उपलब्ध होती, कोणताही वैद्यकीय अधिकारी अथवा प्रसूती तज्ज्ञ उपस्थित नव्हता. संपूर्ण बारा तासांच्या काळात कोणतीही वैद्यकीय देखभाल करण्यात आली नाही आणि रात्री सुमारे दहा वाजता प्रसूती करण्यात आली. मात्र प्रसूतीदरम्यान गुंतागुंत वाढल्याने नवजात बालकाचा मृत्यू झाला. आश्चर्य म्हणजे बाळाला दोन नाळ आणि वार कमजोर असल्याचे सोनोग्राफीमध्ये आधीच स्पष्ट झाले होते, तरीसुद्धा रुग्णालय प्रशासनाने आवश्यक ती दक्षता घेतली नाही. याहून आणि धक्कादायक म्हणजे प्रसूतीनंतर मृत बालक आणि आईला खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्राकडे हलविण्यात आले, असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या घटनेमुळे मोखाडा ग्रामीण रुग्णालयाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीबद्दल आरोग्य यंत्रणेवर संताप व्यक्त होत आहे. Live Bharat Marathi, भगवान खैरनार, मोखाडा प्रतिनिधी.
काय झालं मोखाड्याहून इथं का आणला तुला?
त्यांनी तेवढं नाही काय सांगितलं.
बरं.
मग सांगितलं तुम्हाला आज सुट्टी लागेल. संध्या तिथून आम्हाला सहा वाजता सुट्टी दिली. सात वाजता नाही, सकाळी सात वाजता.
संध्याकाळी सहा वाजता? सकाळी सहा वाजता.
सात वाजता सुट्टी दिली.
हां.
सहा वाजता त्यांनी सांगितलं तुम्हाला सात वाजता सुट्टी द्या, तिकडं ह्या दवाखान्यात ॲडमिट करा.
हां. खोडाळ्याला आणि मोखाड्याला तुझी डिलिव्हरी झाली का?
हां. हां.
बरं बरं, चल. काय त्रास होत होता तुला?
काही नाही, नुसतंच काल त्यांनी तीनचं टायमिंग दिलं. सकाळी आम्ही अकरा वाजता गेलो, त्यांनी डिलिव्हरीचं तीनचं टायमिंग दिलं.
हां.
तीन वाजे नाही झालं, मग रात्री दहा वाजता, साडे दहाला झालं.
काल रात्री दहा वाजता झाली.
हां.
आणि मग?
तिथे सांगतो का बाळ भाऊ वारेल असं, बाळ वारेल आहे असं ते सांगतो.
हां, बाळ वारेले म्हणून.
हां.
पण तुझे तर नऊ महिने पूर्ण आहे.
हां.
डॉक्टर होते का तिथं?
नव्हते.
कोणी नव्हतं, फक्त एकच सिस्टर होती.
सिस्टर म्हणून. हां.
बरं बरं. नाव काय तुझं बाई?
वैशाली अशोक बात्रे.
वैशाली अशोक बात्रे.
अशोक बात्रे.
बरं.